दादा, आपण म्हणतो की आमदार उभा करायचे, पण मात्र असं दिसतंय की तिथं प्रतिष्ठित लोक, आमदार लोक आहेत, त्यांच्या विरोधामध्ये समजा जे माजी आमदार वगैरे तुमच्याकडे येताना दिसत आहे. मात्र उद्या तिकीट देण्याचा विषय आला तर जे प्रस्थापित आमदाराला तिकीट दिलं जाईल का आम मराठा मधून तिकीट देण्याचा मानस आहे आपला?
नाही नाही, आता हे बघा, 29 तारखेला सगळं ठरण, पण जर आता समाजाला वाटतंय सगळ्याच की एवढी संधी ही लाट गोरगरिबांची आली, पूर्वी वेगळ्या लाट यायच्या कुठल्या तरी माणसाच्या, कुठल्या तरी व्यक्तीच्या, सामान्याच्या लाट आहे. सामान्य जनतेला वाटतं मग सगळ्या जाती धर्माच्या लोकांना की एवढीच वेळेशी आता ही संधी आहे सत्तेत जायची आणि राजकारणाला पायाखाली तोडवायची ही योग्य वेळ आहे. तर मग आता समाजाच्या विचारून त्यावेळेस तर निर्णय होतीलच, पण आता सामान्यच त्याच्यात जाणार हे मात्र अंतिम सत्य.
आता तुम्ही हे नाही सांगितलं की राज ठाकरे यांनी तुमची भेटण्यासाठी वेळ मागितलेली आहे का आणि त्यांनी भेटण्याची आश्वासन मराठा आंदोलकांना काल दिलेलं आहे की मी जरांगे पाटलांना भेटून त्यांच्याशी बोलेन.
पेपरला बातम्या आहेत की तुमची भेट होणार आहे.
तुम्ही त्यांना भेटणार आहे का?
नाही, तसं काय संपर्क नाही किंवा काय फोन झालेला नाही.